तुमच्या हे होतं आता काय आशा आहे कसं वातावरण राज्यभरामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका नि मी सर्व दूर जाऊन आलो भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली आहे आणि जेव्हा उद्या निवडणुकीचे निकाल हाती येतील तेव्हा नक्कीच या राज्यामध्ये नंबर एकचा पक्ष जर कोणता असेल तर तो भारतीय जनता पक्ष असणार आहे एक गोष्ट खरी की ही भोकरदन नगरपालिका आहे जाफराबाद नगरपालिका आहे शिल्लोड नगरपालिका आहे या ठिकाणचं जे सामाजिक समीकरण आहे ते एक वेगळ्या प्रकारचं असल्यामुळे तुम्ही म्हणता त्या गोष्टीला अर्थ आहे की या सामाजिक समीकरणामुळं या ठिकाणी आम्हाला फक्त एकदाच नगरपालिका आमच्या ताब्यात आली परंतु आता बदलती राजकीय परिस्थिती आणि मोदीजीचं नेतृत्व आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात जी काही विकास कामं झाली त्या विकास कामाला लोकांनी यावेळेस महत्त्व दिलेलं आहे ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की जालना जिल्ह्यामध्ये परतूर अंबड आणि भोकरदन या तिन्ही नगरपालिका आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे राज्याचं कसं असेल तुम्ही जालना सांगत जिल्ह्यातलं आम्ही राज्यात भाजपा जिंकेल राज्याचं चित्र कसं असेल मी सांगितलं आपलं की राज्य राज्यामध्ये मी अनेक ठिकाणी जाऊन जाऊन आलो आलो आणि सगळं जाऊन आल्याच्या नंतर माझं स्वतःच मत बनलं तुमच्या ज्या वर्तमानपत्रांनी चालना ज्या बातम्या आल्या त्याच्यावर नक्कीच मी आपला आत्मविश्वासानं सांगू शकतो या राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा जर कोण जिंकल तर ती भारतीय जनता पार्टी जिंकल दादा काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की ज्या काही निवडणुका पुढे ढकलल्या अतिशय चुकीचं आहे कदाचित तुम्ही सुद्धा ऐकलं हे गोष्ट खरी आहे की इलेव्हन्थ आवरला एखाद्या उमेदवाराला प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठल्याच्या नंतर प्रचार थांबवणं खरं म्हणजे अत्यंत चुकीचं आहे या मताशी मी सहमत आहे का कारण मी पण आतापर्यंत पंचवीस सव्वीस निवडणुका लढलो माझ्या कार्यकाळामध्ये सुद्धा असे कधी प्रसंग आले तर कोर्टाने त्याला कधीच स्थगित दिले नाही इलेक्शन प्रोसेस झाल्याच्या नंतर आतापर्यंतच्या इतिहासात कोर्टाने स्थगित दिले आणि त्यांनी असं सांगितलं की आता इलेक्शन कंटेस्ट करा आणि मग इलेक्शन पिटिशन मध्ये पिटिशन दाखल करा त्यानंतर निकाल लागेल पण यावेळेस पहिल्यांदा असं घडलं मला असं वाटतं या की यावर आम्हीच नाही तर सर्वच राजकीय पक्षांना नाराजी व्यक्त केलेली विरोधातील एकवीस चार प्रचारक उमेदवारांच्या प्रचारासाठी रस्ता उतरले नाही किंवा कुठल्याही प्रचार सभेत देखील पाहायला मिळाले नाही म्हणजे विरोधकांना असं वाटतं का की आपण हारेलोच आहेत किंवा हरल्या जमा आहे तर त्यांची मनस्थिती निवडणूक लढवायचीच नव्हती त्यांनी एकच मुद्दा लावून धरला की वोट चोरीचा हे वोट चोरतात याद्या याद्या दारात पुनर्निरीक्षण करा आता मी तर चॅलेंज केलं की आमच्या शिल्लोडला तीन हजार पंचवीस लोकं भोकरदन तालुक्यातले शिल्लोडच्या मतदारसंघात आहे शिल्लोड शहरामध्ये नोंदवलेले आहेत ते एकच मुद्दा लावून धरले त्यांना निवडणुकीमध्ये इंटरेस्टच नव्हता त्यांना निवडणुका लांबवायच्या होत्या उद्धव ठाकरेंनी तर सांगितलं की सहा महिने उशिरा निवडणूक घेतल्या काय फरक पडत त्याचा आणि जोपर्यंत निवडणुका जाहीर होत नव्हत्या तोपर्यंत की निवडणुका घ्यायला लागलो तर घेऊ नका ना नाही घ्यायला लागलो तर निवडणूक घ्या दुटप्पी भूमिका ते त्यांना आत्मविश्वासच नाही निवडणुका जिंकण्याचा आणि त्यामुळं आम्ही शांततेना संय फार कोणावर टीका टिप्पण न करता विकासाच्या जा मुद्द्यावर निवडणुका लागल्या अकरा गुंडांना राम शिंदे आणि भाजपने उमेदवारी दिली रोहित पवारांनी असं म्हटलं होतं हे बघा कोण गुंड आहे आणि कोण चांगला आहे याचा निर्णय करण्याचा पूर्णपणानं अधिकार आहे तो कोर्टाला मला असं वाटतं की या निवडणुकीच्या काळातल्या आरोपाला काही फार तथ्य नाहीये हा निर्णय जनता करेल की मतदान गुंडाला करायचं का चांगल्याला करायचं आता जे गुंड बोलतात त्यांच्याजवळ काय काय पाळले त्यांनी आतापर्यंत साऱ्या राज्याला माहिती आहे विमानात घेऊन फिरलेत गुंडायला हे त्यामुळे आमच्यावर आरोप हे हेतू पुरस्कार आरोप करता येते अजितदाना एक मोठं वक्तव्य केलं की नाशिकला पालकमंत्री नाही मीच पालकमंत्री आहे असं समजा अरे खरा पालकमंत्री या राज्याचा देवेंद्र फडणवीस आहे आणि त्याच्यानंतर जर कोणी पालकमंत्री म्हणतात स्वतःला त्यांची बी काही चूक नाहीये कारण मंत्री हा मंत्री त्यांचे त्यांच्या खात्याचे मंत्रीच येत ना पालकच येत ना पण या राज्याचा पालकमंत्री जर कोण असेल तर देवेंद्र फडणवीस दादा अंबड भाजपच्या विरोधात सर्वच पक्ष वेगवटलेले तरी काही फरक पडणार नाही मी काल आंबडला जाऊन आलो प्रचार सभेला आंबडला जाऊन आलो शंभर टक्के के त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय होणार अनेक ठिकाणी पैसे वाटले जात असल्याचा आरोप हे बघा आतापर्यंतच्या इतिहासात भारतीय जनता कोणत्याही निवडणूक प्रचारात किंवा निवडणुकीमध्ये पैसे वाटलेले नाही आमच्यावर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची केस किंवा साधत अप्लिकेशन सुद्धा आलेले नाही त्यामुळं जे कोणी निवड तोंडाने आरोप करत असेल तर ते निवडणुकीमधली हार व्हायची शक्यता आहे म्हणून दुसरा आरोप करून जिंकण्याच्या आपण येऊ शकतो का यासाठी केले ते आरोप आहे असं शिंदे आरोप केलेच नाही तुम्ही चुका चुकीचं बोलता कोणी गटाचा एखादा चिल्लर माणूस उठून काही म्हणता सोडून द्या मग शिंदे साहेबांनी किंवा त्यांच्या जवळच्या माणसांनी कोणीही मोठ्या माणसाने आरोप केलेले नाहीत नाही निलेश राणे भाजप तो वाद जो आहे सिंधुदुर्गचा वाद हा निवडणुकीशी जोडू नका तो वैयक्तिक स्वरूपाचा वाद आहे आणि वैयक्तिक वादाला जर तुम्ही निवडणूक ही जोडत असाल तर मला असं वाटतं की ते चुकीचं आहे पण त्यावरून नितेश राणेंनी असं म्हटलंय की निलेश राणेंचा होतो म्हणजे हे बघा दोन बंधू आहेत वडील आणि दोन्ही बंधू भाजपमध्ये होते आज दोन ते दोन पक्षात दोन आहे ते आपली आपली भूमिका बजावतात त्यांनी आपली आपली भूमिका सोडून जर बोलायला लागले ते तर मतदारसंघातले लोक त्यांना प्रश्न विचारतील त्यामुळे ती जी भूमिका आहे त्यांची बोलण्याची तिथं ती, फक्त तुमच्या समोरचीच भूमिका येते घरी गेले की ते पण तसे तसेच त्यामुळे ती भूमिका बजावतात हो त्याच्यापेक्षा काही नाही पिक्चर मध्ये कसं जी भूमिका मिळेल ती चांगली वटवा लागते म्हणजे पुढचा पिक्चर मिळतो अशातला हा खेळ आहे दादा एकंदरीत शिल्लोडची काय परिस्थिती शिल्लोड झालं पार्वती माझं भाषण झालं शिल्लोडला मी सांगितलं ना तुम्हाला की त्या ठिकाणची परिस्थिती राजकीय परिस्थिती वेगळी आहे भोकरदांची राजकीय परिस्थिती वेगळी आहे सामाजिक समीकरणाचा हा परिणाम आहे या ठिकाणी कुठल्याही जाती पातीशी आमचे वाद नाही कोणाही समाजातल्या माणसाला जाऊन जर विचारलं तर आमच्याबद्दल कधीही वाईट ते बोलणार नाही फक्त आता राजकीय दृष्ट्या काँग्रेसवाली येऊन आमच्या एका विशिष्ट समाजाला भडकावतात की भाजप तुमच्या खिलाफ आहे आम्ही भाजपचे खिलाफ नाही मी अनेक दिवस भाषण ऐकले काँग्रेसचे ही देश के प्रधानमंत्री अगर अटलबिहारी वाजपेयी होय तो तुमकू पाकिस्तान में जाना पडेगा एक मुसलमान पाकिस्तान गेला नाही मग म्हणले मोदीने सबको पाकिस्तान में जाना पडेगा एक आमचा मुसलमान पाकिस्तान गेला नाही त्याला माहितीये काब न करता मुसलमानाला भडकवलं की आपलं मतं पडतात ते बिचारी मुसलमान भडकत ना काही नाही यावस आम्हाला मतदान करणार आहे